इमानदारीनं दिला चम्मच तर तुम्ही मला. लाईट लावा बरं दुसरा. हा, लयच अंधार पडते माझ्या चेहऱ्यावर. बस, त्याच्या तोंडावर टाक जा फक्त. तसा तो उठत तर नाही म्हणा आता. हम्म लय असर पडला बाबा दुकानाचा. एका दिवसात माझा चेहरा काळा झाला. तुम्ही तरी बरे दिसून आले गणेशजी माझ्यापेक्षा. सर्वांनी लाईक करा. माझ्या नवीन व्यवसाय कोणाकोणाला आवडला त्या सर्वांनी लाईक करा पटापट.
या वापरायच्या ना रातभर मागा खायचा.
अरे काय विचारते, एवढी थकलेली आहे की मी सांगू शकत नाही. पण माझं व्हिडिओ एडिटिंगचं काम केलं मी आताच आणि तो व्हिडिओ डाउनलोडिंगला टाकलेला आहे, तर त्याला पंधरा ते वीस मिनटं लागतात. तर म्हटलं चला तोपर्यंत लाईव्ह घेऊया. डोळे दिसत आहेत ना? म्हणजे रात्री खूप मिस करतो. अरे बापरे, उद्या स्वराचा कॉल येणार आहे ना? उद्या मंगळवार आहे ना? उद्या कॉल येणार आहे स्वराचा. कशी झाली सुरुवात ताई? सुरुवात एकदम जबरदस्त झाली, मस्त झाली. आणि म्हणजे फक्त दहा ते बारा इडल्या उरल्या, बाकी सर्व छान झालं. हो, स्वराज झोपला. आता त्याचं म्हणजे रुटीन चेंज केलेलं आहे. त्याला मस्तपैकी लवकर झोपत असते झोपत असते. ते बघा, आठ वाजताच झोपला तो. दाखवते तुम्हाला. हे बघा, दिसला का? त्याला आठ वाजताच झोपून देत असते, कारण सकाळची त्याची शाळा आहे. मग झोप नाही झाली की मुलं चिडचिड करतात ना. तरी तुम्ही खूप छान बोलता. Thank you so much. काय काय विकणार आहे आज? हे ठेवले होतं, इडली सांबार ठेवला होता, मूंग भजे ठेवले होते, त्याच्यानंतर मंचुरियन भजे ठेवले होते. अजून कोणता चौथा आयटम होता आपला?
त्या गोळा.
हां, आणि चहा होता गुळाचा. चार आयटम होते. आता जसं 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 आम्हाला हे होणार तसं तसं एक एक आयटम आम्ही वाढवू. आज धावपळ झाली असेल मग. अरे बापरे, उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा एवढ्या चक्रा तुम्हाला सांगते. सकाळी यां यांच्यासोबत गेलो आणि ॲटोत नेलं सर्व सामान, कारण आज ना भरपूर, आता उद्यापासून चक्कर कमी आहे, कारण अर्ध्याहून जास्त सामान आता तिथं नेऊन ठेवलेलं आहे ना कॅन्टीनमध्ये. तर आता उद्यापासून काही जास्त टेन्शन नाही, परंतु आजचा दिवस लयच हे झालं. हे पण ते गाडीचं मला किती लागलं गणेशजी चटका.
आजचा दिवस मस्त गेला. उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. हाय ताई, कशी आहेस? मी तुझ्या व्हिडिओची वाटच बघत होती, कधी लाईव्ह येतीस. आजच्या सुजाता ताई, उद्याचा ब्लॉग बघा, म्हणजे तुम्हाला एवढ्या चक्कर एवढ्या चक्कर मी तर म्हणते बरंच झालं गाडी घेतली, नाही तर माझ्या तर पायाला काय किती त्रास होत असता माझं मला माहीत. वडापाव ठेव, पावसाळा चालू आहे, चांगला विकला जाईल. हो, वडापाव पण ठेवायचा आहे आता, एक एक ठेवायचं आहे. आता कसं आपण काही आजपर्यंत बिझनेस वगैरे म्हणजे नाश्त्याचा केला नव्हता. आता ब छोटीशी एक सुरुवात केलेली आहे. आता जसं जसं आपल्याला कळणार तसं तसं एक एक ठेवू आपण. छान संसार चालू आहे ते बघून छान वाटते, छान वाटते. Thank you so much ताई. विजया ताई. हो, आता जेवण केलं, आलो आम्ही. आल्याबरोबर सर्व भांडी वगैरे घासून ठेवली. किती मोठी भांडे होती हे माझे. कालपासून भांडे घासू घासू हे माझे हात दुखत आहे म्हटलं, एवढे भांडे घासले मी. सक्षिता, कांदा भजी ठेव, पावसाळा आहे. हो, कांदा भजी ठेवायची. गणेशजी, खरंच आपल्याला कांदा भजी ठेवायला पुरतात ना? हा, मूंग भजी आणि ते. ताई खूप मेहनती आहे. Thank you so much. तुम्ही दोघे मेहनत करता, खूप छान वाटते. हो, मग संसार दोघांचा आहे, मुलं दोघांची आहे, तर मेहनत पण दोघांना समान करावं लागणार ना. विजयापूरला या कधीतरी. बरं बरं, येऊ, नक्कीच येऊ. उदय हाय. नटा लोप्स हाय ताई, हॅलो. संजय हॅलो. एकशे पंच्याण्णव जण लाईव्हला आहे. ज्यांनी माझा व्यवसाय बघितला त्यांनी व्यवसायाला शुभेच्छा द्या, लाईक करा. हाय दर्शनी झागडे हाय. सर्व शाकाहारी आहे का पण? हो, सर्व शाकाहारी. नॉनव्हेज आपला तुम्हीच खात नाही तर नॉनव्हेज कसं काय ठेवणार आहे? आता जस्ट व्हिडिओ बघितला, खूप छान वाटलं. Thank you so much. Good smile. आणि जेव्हा आपण मेहनत करतो, कष्ट करतो ना, त्याची चमकच वेगळी असते. कॉंग्रॅच्युलेशन ताई. Thank you so much. अन अंतरा रोहित यादव. सूर्यकांत इंद्रे, कसला बिझनेस आहे तुमचा? नाश्ता सेंटर लावला बाबा आम्ही. तुझ्या कमेंटला उत्तर खूप छान देते. मुलगा कुठे आहे तुझा ताई, दाखव ना. झोपला ताई तो. तुमच्या नवीन व्यवसायासाठी खूप शुभेच्छा. Thank you so much. झोप ताई, आराम कर, उद्या परत तुझी धावपळ चालू होईल. हो, खूप धावपळ होणार आहे, पण जाऊ द्या, कुछ पाने के लिए कुछ खोना भी पडता है ना. जय श्रीराम दीदी. चहा पण ठेव. चहा आहे ना, गुळाचा चहा ठेवला. तो शिकण्यासारखे खूप आहे. मी त्यांची मुलगी आहे ताई. अच्छा, congratulation. Thank you so much. सर्वांच्या सर्वांनी मला शुभेच्छा दिल्या त्याच्या. मी विदर्भ अकोटला राहते. खूप छान व्यवसाय केला ताई. Thank you so much.
जय श्रीराम. चार पाच माझे फॉलोअर्स भेटायला पण आले होते मला तिथं. कॉंग्रॅच्युलेशन. तू हॅपी आहे ना मोहिनी? हो, मी हॅपी आहे, एकदम हॅपी आहे. माझा चेहराच तुम्हाला सांगते. रिषा कदम हाय ताई. सोनाली हाय ताई. कॉंग्रॅच्युलेशन ताई. Ahmed Shaikh, thank you so much. Suryakant Kimre, congratulation. सर्वांना thank you so much की तुम्ही मला शुभेच्छा दिल्या. शुभेच्छासोबत एक लाईक पण द्या. काल रात्री तुझी स्वरा माझ्या स्वप्नात आली होती. खूप स्ट्रॉंग आहे तुझी स्वरा. आता तुझी स्ट्रॉंग आहे सर. स्वरा मस्त आहे. उद्या स्वराचा कॉल येणार आहे ना, मंगळवार आहे ना उद्या. कसे हॅपी राहता ताई? कुठे स्टॉल लावला? विथ अकोला नाक्याला. Congratulation, thank you. Swara पण मस्त आहे. स्वरा ऑगस्ट महिन्यात येणार रक्षाबंधनला दहा दिवसासाठी. Vinod, congratulation, thank you. Swara कशी आहे? स्वरा मस्त आहे. शिवराज, मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात. Thank you Sonali ताई. तू खूप मेहनती आहे ताई. तू खूप छान दिसते आणि तुझा स्वभाव पण खूप छान आहे. Congratulation, thank you Priyanka. स्वप्नात खूप क्यूट बोलत होती. अच्छा, कॉंग्रॅच्युलेशन दीदी. Thank you Mitali ताई. Congratulation, good night, take care. Smita Patil, thank you. अभिनंदन, कोल्हापुरातून बोलते. Thank you Priya ताई. नाही येत का ताई स्वराचा? नाही, रोज नाही येत. रोज अलाव नाही करत ते, कारण मग मुलांना आठवण येते ना, त्याच्यामुळं ते रोज रेग्युलर अलाव करत नाही. मंगळवारच्या मंगळवारी कॉल येते. लाईक करा सर्वांना, ज्यांना माझा व्यवसाय आवडला त्यांनी पटापट लाईक करून द्या, म्हणजे मला पण समजते की किती लोकांना माझा व्यवसाय आवडला. कॉंग्रॅच्युलेशन ताई, thank you. खूप छान दिसताय, thank you. Hotel कसं चालू आहे ताई तुमचं? मस्त. अकोला रोड. तुम्ही खूप कष्टाळू आहे ताई. माझी आणि तिची काही ओळख तर नव्हती, पण अशी बोलायची की आपल्यासारखं बोलत होती. ताईकडून शिकण्यासारखे खूप आहे. Thank you Aaru Patil. नवीन व्यवसायासाठी खूप शुभेच्छा तुम्हाला. Thank you so much. ज्यांनी ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या, लाईक केला, त्यांचे खरंच मनापासून आभार. माझ्या एकटीमुळे मी एवढं धाडस करूच शकले नाही. तुमच्या लोकांचा सपोर्ट, तुमच्या वारंवार चांगल्या कॉमेंट, याच्यामुळे मला भरपूर दिलासा मिळाला. ताई, तुझ्या बिझनेसला रिस्पॉन्स आहे सगळ्यांना, तुझं सगळं चांगलंच होणार. स्वामीची परीक्षा घेता, जो परीक्षा देण्यालायक आहे. स्वामी ब्लेस you. ते तर आहेच, स्वामींनीच मला रस्ता दाखवला ना. कधी ओपन केलं ताई तुम्ही? आजचा जस्ट पहिला दिवस होता आजचा. काय डिश आहे? डिश आम्ही तीनच ठेवल्या. इडली सांबार ठेवला, मूंग भजे ठेवले आणि मंचुरियन भजे. आता पुढं पुढे एक एक आयटम वाढवायचा आहे. ताई थोडी सायलेंट ठेवा का, नाराज नाराज दिसते. आज खूप थकली ना म्हणून.
ताई, मला खूप आवडला तुमचा बिझनेस. Thank you Madhuri ताई. अभिनंदन. जेवण झालं का ताई तुमचं? हो, जेवण झालं. मंचुरियन खूप छान केले. कशाचा व्यवसाय करता ताई? नाश्ता सेंटर. सुनील हाय. अर्चना हाय. काय काय मेनू आहेत? इडली आहे, मंचुरियन भजे, मूंग भजी आहे, मेंदूवडा आहे. कसे आहात? मस्त. ॲक्ट मराठी हाय ताई. हो ताई. ताई, तू शाकाहारी आहे का? हो सा साक्षीता ताई. झोपा मावशी. हो, झोपते ना गायत्री. लाईक करा सर्वांनी पटापट. नाही, स्वरा ऑगस्ट महिन्यात दहा दिवसासाठी येणार. हर्षदा हाय. अविनाश जोशी, कुठून आहात? विदर्भ ऑटो. किती रुपये आहेत एक डिश? एक डिश वीस रुपये. मंचुरियनचे भजे रेसिपी पाठवणार आहे. बरं, उद्या पा दाखवते ना उद्याच्या ब्लॉगमध्ये. तुम्ही स्वतः करता सगळे नाश्ता? हो, आम्ही स्वतःच करत आहोत. कारण आपल्याला परवडत नाही सध्या मुलगा वगैरे ठेवणं. जेव्हा आपला बिझनेस चांगला होणार तेव्हा आपण विचार करू ठेवायचं कोणाला. काँग्रेस मला ऑन खूप आवडला बिझनेस. Thank you Chetan.
हं, हं.
Shri Swami Samarth. Sunanda Patil. Gokul Vidhate ताई, मानाचा जय शिवराय. जय शिवराय. मंचुरियनची रेसिपी आम्हाला पण सांगा. हो, नक्कीच. कशाचा व्यवसाय आहे ताई? नाश्ता सेंटर. काँग्रेशन ताई, तुझा बिझनेस एवढा मोठा हो की तू लोकांकडे लक्ष देणं बंद करून देशील. आता पण आपण अहोची प्रिन्सेस लक्ष देणं बंदच केलेलं आहे. मी तुम्हाला सांगते, सध्या मी कोणाचकडे लक्ष नसते देत. वाईट कमेंटकडे तर अजिबात नाही. जे फेसबुकला आले तेच फक्त. बाकी यूट्यूबला तर मी होल्डवर ठेवते आणि डायरेक्ट तिथल्या तिथंच त्यांना ब्लॉक करते. कारण कसं, समोरचा व्यक्ती जर रस्ता बदलायला तयार नसेल तर मला असं वाटते आपणच आपला रस्ता बदलायचा बस. कारण लोकांना दिसते ना, लोकांना दिसते की कोण चूप आहे, कोण कोणाला त्रास देत आहे, कोण विनाकारण कोणाला त्रास दिसते. हे पब्लिकला दिसते. पब्लिक उल्लू नाही आहे, पब्लिकला सर्व समजते. असेच हसरा चेहरा राहू दे मोहिनी. Thank you. खूप खूप टाकला आहेत का? कसा गेला आजचा दिवस? मस्त. सीमा पाटील, खूप छान. हाय ताई, तुम्ही खूप मोठे होणार ताई. नक्कीच. तुम्ही इतकं करत आहे का बिझनेस का हजबंड सपोर्ट करत आहे तुम्हाला? नाही, हजबंड आहे ना सपोर्टला. कुठे आहे नाश्ता सेंटर तुमचा? अकोला नाका. ताई, तुम्ही गोष्ट खूप आवडती. काय लोकेशन? अकोला नाका.
ताई, मला तुझा स्वभाव खूप आवडतो. Thank you Archana ताई. खूप थकले आहात का? हो. ताई, मी भोरमधून तुमचं रोज व्हिडिओ बघते. खूप संघर्ष ताई तू, तुझं नेहमी चांगलंच होणार. ताई, तुला काळी दिसायला लागली, कुठे रानात गेलते का? हो, आज काय आज उन्हात उन्हात गेलते मी कामाला. ताईंनी लाईफमध्ये कष्ट केले आहे, ताईच्या मेहनतीला सलाम. Thank you. Successful business woman व्हा काकू, खूप खूप शुभेच्छा. Thank you. खूप छान ताई, मला तुला एकदा भेटायचं आहे दीदी. बरं, या की. तुम्ही सगळ्यांनी खूप मोटिवेट करता. चटणी छान आहे. Thank you. ताई, तुम्ही पराठे ठेवणार होते ना नाश्त्यामध्ये? हो, पराठे ठेवा ठेवणार होती, पण मग चेंज केलं. परंतु बघू पुढं एक एक डिश वाढवणारच आहे मी. ती म्हणजे तू प्रत्येकाच्या कॉमेंटचं उत्तर देत आहे. ताई, मला भेटायचं आहे, मी ठाण्यात राहते. ताई, मला एवढं सर्व कसं की मॅनेज करता तुम्ही? बरोबर करते मी. येऊ का ताई खायला? मंचुरियन मला आवडतात खूप. या ताई, ऑलवेज welcome. कुठे आहे नाश्ता सेंटर अकोटमध्ये? अकोला नाका. ताई, मलाही हाय बोला ना. जया गायकवाड. अर्चना, मी पण दोन लेकराची घेऊन राहते ग ताई. काँग्रेस ताई. Thank you. Janhvi hi. Aditi Gaurav Patil. कसं आहे माहिती आहे का ताई, कोणाचं चांगलं होत असेल ना ते बघवत नाही. ते तर एकदम करेक्ट गोष्ट आहे, माहिती आहे मला. तू टेन्शन नको घेत जाऊ मोहिनी फालतू लोकांचं. मी कोणाचंच टेन्शन घेत नसते आता. मी पण अकोटची आहे, तर विचारत आहे लोकेशन. नक्की नक्की आहे ताई, ऑलवेज welcome. फक्त त्या वेळेवर येऊ नका ज्या वेळेवर स्वराजची शाळा असते, कारण त्यावेळेस मी घरी येते मग स्वराजला आणायला. ताई, थकली असू असून तू आज पूर्वतयारी करून ठेवावी लागते ना, म्हणून थोडा त्रास होतो. हो ना, काल रात्री म्हणजे बारा वाजे बारा एक वाजला मला अहोची प्रिन्सेस, आणि सकाळी पाचलाच उठावं लागलं. आता मी झोपते. मा म्हटलं चला पाच दहा मिनटं तुमच्या सर्वांची भेट घेऊया, कालही घेतली नाही. काँग्रेस. आणि मी जेवल्या जेवल्या झोपत नसते, पाच दहा मिनटं हे करते आणि नंतर झोपते. जेवण केल्याबरोबर झोपायचं नाही, अंगात छातळ्यावर जेवण घेऊन. Thank you Parul Deshmukh. Best of luck मोहिनीताई from Swami Stuti and lifestyle. Shri Swami Samarth. खूप मेहनत केली तुम्ही, खूप पुढे जाणार तू ताई. हाय ताई, आराम कर, डार्क सर्कल्स दिसत आहेत. होल वेट बिझनेस. ओम साईराम. हो हो, नक्कीच सोनाली ताई. ताई, तुम्हाला सेंटरची आयडिया कशी आली? मला नाश्ता सेंटरची आयडिया म्हणजे मला असं काहीतरी करायचं होतं, स्वतःचा व्यवसाय टाकायचा होता. मग मी विचार केला पार्लरचा, तर पार्लर भरपूर झालेले आहेत. मग मी विचार केला टेलरिंग काम करायचा, ते पण भरपूर झालेले आहे. मग मी विचार केला की आपण एवढ्या दुकानाचं स्पॉन्सरशिप करतो तर आपण कपड्यांचं टाकूया, पण कपड्यांचं पण भरपूर आहे. मग म्हटलं नाही गड्या, लोकांना खाण्याची सवय लय आणि गरम जर भेटलं तर लोक लय खातात. मग म्हणून मी म्हटलं चला आपण नाश्ता सेंटरच लावूया.
आणि गेल्या एक दीड वर्षापासून मी स्वतःचा बिझनेस टाकायचा प्रयत्न करता. तुम्हाला माहिती आहे, आधी मी पाणीपुरीची गाडी लावली होती, नंतर मी भाजीपाला विकला. मला कश कोणत्या तरी बिझनेस लावायचा होता, परंतु कसं आहे ना, माणसाशिवाय तुम्ही कोणत्याच व्यवसायात सपोर्ट म्हणजे समोर जाऊ शकत नाही. तुम्हाला माणसाचा सपोर्ट असणे आवश्यक आहे. आणि गणेशजी आले, लस्सी सेंटर लावलं, नंतर मग आता हे लावलं. ताई माझं नाव घेणे एक वेळ. अर्चना ताई, बऱ्यापैकी लोक आले होते का? हो, छान झाला, छान, मस्त. गुड नाईट ताई, जय भीम. गुड नाईट, जय भीम. ताई प्राईस किती रुपये प्लेट ठेवलं आहेत नाश्त्याचं? वीस रुपये. ताई तब्येतीकडे जरा लक्ष दे. हो हो. कोणता बस? लोक खरंच खूप मागे लागतात, खरं बघून लोकांना डोळे बरोबर येते. ताई तुम्ही कोणत्या वेळेस असता नाश्ता सेंटरवर? मी येईल. मी सकाळी असते, संध्याकाळी पण असते आणि दुपारी पण असते. फक्त सकाळी आठ ते नऊ या वेळेत नसते. पेमेंट किती आहे? हाय ते खूप काळी दिसतेस. जाऊ दे आता, राग नको मानू. कोणता व्यवसाय? नाश्ता सेंटर. हा खूप मस्ती. ताई तुम्ही कोणत्या वेळेस असता नाश्ता सेंटर? तुला खूप सपोर्ट आहे आमचा. Thank you. काकू स्वराज कुठे आहे? झोपला तो. ताई तू छान आहे. Thank you. Bye, good night. Good night. हो, स्वरा बरी आहे आणि उद्याचा मंगळवार आहे, उद्या येणार तिचा कॉल. हाय ताई, हॅलो. आज मेकअप नाही केला मी, मेकअप कधीच नसते करत. ओ मधून हिरो होण्याचे योग्य आहे ताई, खूप छान. झिरोमधून हिरो होणे, मग ते तर आहे. मस्त गेला तुमच्या आशीर्वादाने आजचा दिवस, खूप छान. काय काय ठेवणार नाश्त्याला? ठेवलेलं आहे ना इडली, मेंदूवडा, मंचुरियन, त्याच्यानंतर मूग भजे आणि गुळाचा चहा. हाय मोहिनी, हॅलो. मी स्वराजचं ब्लॉगिंग मिस करते. अगं ताई, तुला मी काहीतरी विचारलं होतं की तुझं यूट्यूब पेमेंट किती आहे? शिवून झालं का काकू? बऱ्यापैकी आहे ताई, कमी नाही जास्तही नाही आहे माझं. पहिल्या डेचा रिस्पॉन्स खूप छान आला, म्हणजे अपेक्षाही नव्हती एवढा छान आला. स्वरा शूट व्हिडिओ कॉलवर बोलू शकता का तुम्ही? नाही, व्हिडिओ कॉल नाही आहे स्वराचा, ऑडिओ येते. खूप पुढे जाणार तू दीदी. Thank you. Prasad Patil hi. Ganeshji कुठे? जोडीने बोला ना, खूप छान जोडी. हाय. हॅलो सर्वांना. Love you the Pranita Jadhav, love you.
झालं का जेवण? हो, जेवण झालं. मला गुळाचा चहा करायला शिकवा शिकायचा आहे. या मग आमच्या शॉपला. हो, जेवण झालं. ताई, तुम्ही सगळे कॉमेंट्स वाचता. व्हिडिओ छान असतात तुमचे. Thank you. माझ्या पण विचार चालू आहे की नोकरीपेक्षा धंदा चांगला आहे. नोकरीपेक्षा खरंच धंदा चांगला आहे, कारण कसं अनलिमिटेड इन्कमिंग राहते ना, कोणाचे चापलुसी करावं लागत ना कोणाचा अरे रे ऐका लागत. तुमची मोठी वहिनी दिसत नाही, वेगळी राहते ती. हो, जिजू कुठे आहे? त्यांना पण बोलवा ना व्हिडिओमध्ये. आराम करत आहे, पंक्चर झालेलं आहे, थकले ते आज. मी विदर्भ अकोटला राहते. मी येते उद्या, मी तिथेच राहते. अच्छा, नक्की. मी व्हिडिओ मोकर मेकरवर व्हिडिओ बनवते. मी तुमचे सगळे व्हिडिओ बघते, लाईक करते दी, खूप छान असतात. Thank you. मुलगी बरी आहे का ताई तुमची? हो, मुलगी बर बरी आहे. उद्या तिचा कॉल येणार आहे आता. मी गुलाचा चहा केला. ताई, तुझं फ्रीज कुठं आहे एकदा दाखव ना, कारण तू एका व्हिडिओमध्ये तू बोलली फ्रीजचं, मला कधी दिसलंच नाही. फ्रीज आहे ना, आई आईच्या शॉपमध्ये आहे खाली. ताई, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you. बरं, येऊ ना नागपूरला पण. जय हरी माऊली. आज कस्टमर आले होते का? हो, बेस्ट ऑफ लक. तुम्ही खूप कष्टातून पुढे आलात आणि आज स्वरा नवोदयाला लागले, हेच तुमचे सगळ्यात मोठं यश. तुम्ही खूप स्ट्रगल केलं, अजून चांगलं होईल. प्रयत्नात यश मिळतेच आणि चांगल्या लोकांचं चांगलंच होतं. Thank you. मुंबईला आले की माझ्याकडे येशील का ताई प्लीज? हो हो अर्चना ताई. हाय ताई, बरी आहे का? मी तर मस्त आहे, तुम्ही कशी आहे सांगा. स्वराज झोपला का? हो, स्वराज झोपला. वय किती आहे तुझं? आईची तब्येत कशी आहे? आईची पण तब्येत मस्त आहे. पतंग महोत्सव को उचित ठहराया जा सकती है अपनी गति. स्वराज कोणत्या क्लासला आहे? स्वराज आहे नर्सरीला. ताई, यूट्यूब बंद करू नकोस. आता इंटरेस्ट नाही राहिला यूट्यूबमध्ये. मस्त आपला व्यवसाय करायचा आणि मस्त राहायचं. हाय ताई, हॅलो. डोळे लागत आहे माझे. बरोबर, आता मी लाईव्ह बंद करते, नाही तर इच्छा इथंच मी झोपून राहीन, लाईव्ह चालू राहीन.
अकोल्याला कोणतं जेवण झालं का ताई? तुमचे व्हिडिओ खूप छान आहेत. मला बोलायचं आहे तुमच्यासोबत. ताई झोप आता तू. हो, मला झोप येत आहे तेच म्हणत आहे मी. मी तुझी खूप मोठी फॅन आहे. कधी आलीस की अमरनाथमध्ये? बर, नक्कीच. आराम कर, खूप झोप येते तुला. झोप ताई, गुड नाईट. ताई, तुम्ही सर्व कोणत्या क्लासमध्ये? सहाव्या वर्गात आहे ती. झोपा बाई. हो, झोपतो की. तू कप द्या बरं इकडे.
बरोबर.
हाच नाश्ता आहे उद्या पण.
लाईट बंद करून टाकतो.
अमरावतीला येऊ लवकरच. हाय ताई. काकू आता स्वरा टेनपर्यंत तिथेच शिकेल का? हो हो. Thank you सर्वांना ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या, त्यांचे खरंच मनापासून आभार की तुम्ही माझ्या सुखात दुःखात दोन्ही याच्यासोबत राहतात खरंच. आणि स्वरा गेली तर जेवढं मला दुःख झालेलं आहे तेवढं तुम्हाला पण झालेलं आहे. आजचा दिवस तर मस्त गेला. बघू आता सध्या पुण्यात तर सध्या तरी काही काम नाही आहे. Thank you so much. चला मग आता करूया आपण बाय बाय. हॅलो ताई, हो स्वराज बरा आहे, जेवण वगैरे करून झोपलाय तो. त्याला मी आता आठलाच झोपून देत असते, कारण कसं आहे त्याला सकाळी शाळेत जावं लागते. त्याच्यामुळे त्याला जेवण वगैरे दिलं, स्वयंपाक केला, जेवण केलं, त्याला झोपून दिलं, नंतर मी शॉपमध्ये गेले. ते खूप थकले आहात ताई. तुम्ही मराठी लोक दीपाली ओळखता का? व्हॉट्सअप त्यांना नोकरी झाली आहे. हो माहिती आहे मला, पण असं फेस टू फेस नाही ओळखत. चला मग आता झोपते मी, कारण मला लय झोप येत आहे आता.